चा रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र नाशिकच्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील हरसुल येथे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि अन्न औषध प्रशासन मंत्रीपदी नरहरी झिरवळ यांची निवड झाल्यानंतर त्र्यंबकेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीने मंत्र्यांचा भव्य नागरिक सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास प्रसंगी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना काही कारणास्तव उपस्थित राहता आले नसले तरी या सत्कार समारंभासाठी महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी हजेरी लावली यानंतर मंत्री नरहरी झिरवाळ यांचा भव्य नागरिक सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात वातावरणात संपन्न झाला सदरच्या सत्कार सोहळा समारंभामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या सभासद नोंदणीला प्रारंभ करण्यात आला तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नाशिक जिल्हा आणि त्र्यंबकेश्वर मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले या नागरिक सत्कार सोहळ्यास मंत्री नरहरी झिरवाळ जिल्हाध्यक्ष विष्णुपंत महेश म्हैसदुने आमदार हिरामन खोसकर राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे काँग्रेस पार्टी जिल्हा नेते आणि ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नाशिक तथा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष विनायक भाऊ माळेकर बहिरू पाटील मुळाने राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष मुळाने शिक्षण आरोग्य सभापती दिलीप थेटे समाज कल्याण सभापती पुंडलिक साबळे सिव्हिल सर्जन रघुनाथ भोये पंचायत समिती सभापती हिरामंजी जाधव काँग्रेस महिला विधानसभा अध्यक्ष भारतीताई भोये आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते आज हार्सूल पीठ विभाग आणि हर्सुल विभाग ह्या सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एक सभासर नोंदणीचा कार्यक्रम आणि त्याबरोबर माझा सत्कारही त्या मा निमित्तानं ठेवला होता परंतु मी त्याच्यात दिलगिरी अशी व्यक्त केली का मला निवडून देताना खसकर साहेबांना निवडून देताना महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांनी एकत्र येऊन आम्हाला निवडून दिलं पण आज सभा नोंदणीचा कार्यक्रम असल्यामुळे कदाचित त्यांना त्या आमंत्रित केलं गेलं नसेल तुमचा एक कार्यक्रम एकत्र गेट टुगेदर तिन्ही पक्षांचा त्र्यंबकेश्वरला ना ना सकाळी नाणा घेणार आहेत तर त्यावेळेला त्यांना सगळ्यांना बोलवलं जाईल आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज जे काही मार्गदर्शन केलं पक्ष संघटनेच्या बाबतीत त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं अध्यक्षांनी जिल्हाध्यक्षांनी तालुका अध्यक्षांनी खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं आणि त्यात मलाही त्यांच्याबरोबर संवाद साधण्याचा सा। संधी मिळाली त्यामुळे मी नियोजकांचं संयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि जे मला मिळालं आहे जे डिपार्टमेंट फूड अँड ड्रग्स अन्न ना अन्न औषध प्रशासन आणि विशेष साहेब इथल्याच्या खूप सारा काम करण्याची संधी आहे का ज्या औषधानं अन्नानं जे आजच्या आजारांची जी काही संख्या वाढते ती फक्त अन्न किंवा जे रोजच्या आहारात लागणाऱ्या ज्या जीवनावश्यक वस्तू शरीरासाठी लागतात त्याच्यातली मोठ्या प्रमाणात जी काही भेसळ आहे किंवा गैरप्रकार आहे मग त्या ड्रग्समध्ये गोळ्यांमध्ये सुद्धा औषधांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भेसळ होते तर ती शोधण्याचं काम ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जातं ते अभिव्यक्तीने ज्या दिवसापासून ह्या खात्याचा कार्यभार घेतला तपासून सुरू केलं निश्चितच भविष्यात त्याचा फायदा हा सर्वसामान्य जनतेला ते अगदी मोठ्यातल्या मोठ्या माणसाला सुद्धा होईल कारण आज जर बघितलं तर दुधातली भेसळ हव्यातली भेसळ किंवा तेलातली भेसळ शरीराला घातक भेसळ त्या ठिकाणी आहे त्याच्यावर सुधराव करण्यासाठी त्याचप्रमाणे काही शासनाच्या तुमच्या एक डिपार्टमेंट आहे ते माझ्या कार्यक्षेत्रात येत त्याच्यामुळे त्याच्यातही सुधारणा करणं गरजेचं आहे त्याच्यात लसेस तयार होतात मग जे काही विषारी प्राण्यांचे चावे वगैरे असतात मग सप्पा असेल कुत्रा असेल त्याच्या ज्या काही अँटी लस तयार होतात त्या आज बंद अवस्थेत आहेत त्या त्या ठिकाणी मी पुन्हा सुरू करण्याचा माणस माझा त्या दृष्टीनं प्रयत्नही चालू आहे धन्यवाद या ठिकाणी निकाल झाला निकाल झाला सर्वच मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी पोहोचून माझा सत्कार करा असं चौदापर्यंत मानांना भेट पडलांना सर्वांना सत्कार म्हणजे आपल्याला मंत्रिपद या ठिकाणी आपल्या जिल्ह्याला दोन गरजेचे आहे सात आमदार होतो त्यांनी महिन्या दीड महिन्या प्रश्न गेला आणि खरं चांगला यश मिळालं तुम्ही जे गेला या ठिकाणी सर्वांनी मदत करून त्याच यश मिळून दोन तुमच्या मिळाले परत मला सांगितलं समजा नाना गौरव पाटील सर्वच मंडळी सण सह वैद्यकीय असतील सर्वच तुमचं सरकत सत्कार करणं गरजेचं परंतु मला या ठिकाणी एक हुशार आपल्या जिल्ह्याला कृषी खातं मिळालं की ते आपल्या पश्चिम महाराष्ट्र मिळालं उत्तर महाराष्ट्रामध्ये या पूर्वसाभाजच्या माध्यमातून नव औषधं दोन्ही खाद्य मिळाले खातं जरी वेगळं असेल परंतु शेतकऱ्यांच्या आदिवासी असं इतिहास म्हणतो हा कुठल्याही खात्याचं काम करू शकतो म्हणून मागच्या आम्ही सगळ्यांनी ठरवलं की अजितदादा असतील फडणवीस साहेब असतील शिंदेसाहेब असतील असे यांचीनं चांगल्या पद्धतीनं काम करून चांगल्या पद्धतीने यश मिळवलं आणि त्याचं कामकाज या ठिकाणी राष्ट्रवादी चांगलं चाललं आहे परंतु त्या त्यांनी सभासद म्हणून तिने पक्षाच्या नेत्यांनी सुरू केली शिंदे यांनी त्यांची केली बी जे त्यांची केली राष्ट्रवादी केली आणि मग ते ठरवलं का आज सभासद म्हणून यांनी सोनी मंत्र्याला सत्कार पण कृषी मंत्र्यांना काहीतरी काम निघाल्यामुळं ते गुजरातला गेल्यामुळं आले नाही आणि झिरवा साहेब आले सभासद नोंदणी त्यांच्या हातून झाली आणि त्यांचा सत्कार झाला सत्काराच्या माध्यमातून या भागाच्या काही समस्या त्या पण त्यांनी जाणून घेतल्या त्याच्या डॉक्टर साहेबांनी शिक्षणाचा प्रश्न मांडला संपत नारायण इंटीशी आपल्या एमआटीशीचा मानला सगळे विषय मानले त्याचं शंभर टक्के झिरवा साहेब आणि कोकटे साहेब मार्गदर्शन करतील परंतु त्यांचा दोघांचा सत्कार होणं गरजेचं होतं की या भागाला टी पॉवर साहेब सोडल्यानंतर पहिल्यांदा आहे पट्ट्याला तू कोकटे साहेब असतील आणि हिरवळ साहेब असतील दोघायला पश्चिम भागामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याच्या दोन्ही खात्या मिळाले म्हणून चांगले एक आनंद त्यात चंतने निर्माण नी झालं परंतु त्या सत्काराच्या माध्यमातून सगळे नेत्यांनी ते भाषणं केले की भाषणं अतिशय उत्तम केली आणि त्याच्यात ते आपल्या अन्न वस मंत्री आणि पुरुष मध्ये जरी उपस्थित नसतील तर आम्ही सध्याचं भरत जाईल आणि शंभर टक्के या इमेलला असं नाही या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित होते ना अशा व्यक्त करतो आणि थांबतो रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी मुक्ताराम भागूल नाशिक